रात्रीच्या मिट्ट काळोखानं सारं काही आपल्या कवेत घेतलं होतं. आभाळात दाटलेल्या ढगांनी चंद्रताऱ्यांनाही पूर्णपणे झाकून टाकलेलं. रस्ता शहरातल्या असल्याने दोन्ही बाजूला काहीशी उंच तुरळक झाडं मंद वाऱ्यासोबत हलत होती आणि स्ट्रीट लाईटचा उजेड डोळे मिचकावल्यासारखा चालू बंद व्हायचा. श्रेया नेहमीप्रमाणे कारने एकटीच आपल्या घरी निघालेली. तिच्या डोक्यात अजूनही दिवसभर अटेंड केलेल्या लग्न समारंभाचा माहोल आणि सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या स्टोरीजवर लोकांच्या सुंदर प्रतिक्रिया घोळत होत्या. एका हाताने कारचं स्टिअरिंग सांभाळत दुसऱ्या हातांची बोटं परत Instagram आणि ट्विटरवरचे लाईक्स आणि कमेंट्स चेक करत होती. आपले आधीचे ट्रेंडिंग व्हिडिओ बघताना तिच्या चेहऱ्यावर विलक्षण समाधानाचे भाव उमटायचे. हॅशटॅग गोरगरिबांना मदत करणारी मुलगी, हॅशटॅग रात्रीच्या अंधारात एक मुलगी झाली देवदूत. लाखो व्ह्यूज आणि हजारो कमेंट्स. श्रेयाच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य उमटलेलं. देवानं किती चांगलं काम केलंय ना, लोकांना गरीब ठेवून. यांना गरीब ठेवलं म्हणूनच आमच्यासारख्यांना पैसा आणि पब्लिसिटी मिळते. फक्त एक भन्नाट मुवमेंट बनवायची बस. सोशल मीडियावर मिळालेल्या यश आणि प्रसिद्धीने ती हुरळून गेली होती. रस्ता तसा निर्मनुष्यच होता. कधीतरी एखादं वाहन समोरून येताना दिसायचं. अर्धवट उघड्या खिडकीच्या काचेतून तो झेपावणारा थंड वारा अंगाला झोंबू लागताच तिने खिडकीची काच वर घेतली आणि मंद आवाजात गाणी ऐकू लागली. अजून तिला बरंच अंतर जायचं होतं. बराच वेळ निर्मनुष्य जाणवणाऱ्या त्या रस्त्यावर काही अंतरावरच कारच्या हेडलाईटच्या प्रकाशात दूर एक आकृती दिसू लागली. भुवया आकसून तिनं नीट पाहिलं तर एक लहानगा मुलगा रस्त्याकडेला उभा तिच्या गाडीकडेच पाहत होता.
आपल्या गाडीचा वेग कमी करत ती त्या मुलाला न्याहाळू लागली. पाय अनवाणी, अंगावर फाटके तुटके कपडे आणि नजरेत एक केविलवाणा पण गोड भाव. श्रेयाचे डोळे चमकले. Wow, perfect moment. तिने पटकन मोबाईल काढला. व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू करण्यासाठी बटन दाबलं, पण याला काय झालं? ती अस्वस्थ झाली. तिने परत बटन दाबलं, पुन्हा प्रयत्न केला, पण मोबाईल काही केल्या ऑनच होत नव्हता. याला पण आत्ताच बंद व्हायचं होतं. ती चिडूनच पुटपुटली. तिनं गाडी थांबवली. मुलगा तिच्याकडेच पाहत होता. श्रेयाने उसन्या सहानुभूतीने खिडकीची काच खाली केली. अरे, एवढ्या रात्री एकटा कुठे चालला आहेस? मुलाने हात जोडले. दीदी, मला घरी सोडाल का? श्रेयाचं लक्ष अजूनही फोनकडेच होतं. ऑन होणार आहे प्लीज. फोन चालू न झाल्यामुळे ती भयंकर अस्वस्थ झाली. तरीही तिने चेहऱ्यावर करुणाभाव आणत मुलाला गाडीत बसायला सांगितलं. मुलगा थोडा संकोच करत आत बसला. गाडी सुरू झाली. ती मात्र अजूनही मोबाईल सुरू करण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. तिच्या मनात एकच विचार चालू होता, ही मोमेंट, हा व्हिडिओ लाखोंनी व्ह्यूज मिळवेल. फक्त एकदा चालू हो रे बाबा. काही अंतर पार करून आले तसा तो मुलगा म्हणाला, बस दीदी, इथेच थांबवा, माझं घर आलं. श्रेयानं कारच्या खिडकीतून नजर टाकली तर डाव्या बाजूला काही अंतरावरच एक मोडकळीस आलेलं, अंधारात हरवल्यासारखं अगदी निपचित पडलेलं घर दिसलं. भिंतीवर काळी शेवाळ, तुटक्या खिडक्या आणि जीर्ण झालेल्या भिंतींचा काय तो अडसर. तिच्या मनात निराशा दाटून आली. हा जर व्हिडिओ मिळाला असता तर ही मोमेंट हातातून गेली यार. तिने गाडी थांबवली. अजूनही फोन ऑन करण्याचा प्रयत्न करत होती. रागाच्या भरात तिने मोबाईल दोनदा डॅशबोर्डवर जोरात आपटला आणि गाडीतून बाहेर पडली. मोबाईल चालू न झाल्यानं तिचा संताप विकोपाला पोहोचलेला, पण ती नाईलाजानं मुलासोबत चालू लागली. चालत ती घराच्या दरवाजाबाहेर थांबली, पण तिचा प्रयत्न अजून सुरूच होता. शेवटी काहीसं रागातच एका हाताने मोबाईल घट्ट पकडून त्या मोबाईलनेच घराच्या दारावर टकटक केली.
दार मंद आवाज करत उघडलं. समोर पस्तीशीतली एक महिला उभी होती. चेहरा खूप थकलेला दिसत होता. डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळं तयार झालेली आणि गालांवर सुकलेल्या अश्रूंच्या रेघा अजूनही स्पष्ट दिसत होत्या. त्या महिलेनं आधी श्रेयाकडे पाहिलं आणि मग त्या मुलाकडे नजर गेली आणि क्षणार्धातच ती ढसाढसा रडू लागली. बाळा, बाळा, कुठे होतास इतके दिवस? तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले, पण श्रेयाच्या मनात दुसरंच काहीतरी सुरू होतं. का यार, का बंद झाला माझा मोबाईल? हा एक व्हिडिओ माझं आयुष्य बदलू शकला असता. माय लेकरांचा निरोप घेऊन ती तिथून माघारी फिरली, पण तिथून बाहेर पडताना त्या घराचा परिसर नीट पाहत होती. पुन्हा इथे येऊन यांना मदत करताना एखादी रील बनवता येईल. ती कारजवळ पोहोचली आणि तिनं मागे वळून पाहिलं. तो मुलगा आणि त्याची आई दरवाजावर उभे तिलाच पाहत होते. त्यांच्याकडे पाहत श्रेया किंचित हसली आणि चटकन तिच्या मनात विचार चमकून गेला. देव करो हा मुलगा पुन्हा वाट चुकू दे आणि आता आहे त्याहूनही वाईट परिस्थितीत मलाच पुन्हा मिळू दे. देवा, एवढं ऐक माझं. चेहऱ्यावर हलकसं हसू उमटलं आणि ती गाडीत बसली. तिनं पुन्हा नजर टाकली तशी त्या मुलाची आई काहीशी रागीट नजरेनं आपल्याकडेच पाहत आहे असं तिला वाटलं, पण दुर्लक्ष करून गाडी सुरू करत वेगाने निघून गेली. गाडी चालवताना मनात अजूनही चीड होती. बाजूच्या सीटवर ठेवलेल्या मोबाईलवर तिची नजर पडली. कदाचित बॅटरी संपली असेल किंवा बहुतेक फोन हँग होऊन बंद झाला असेल. ती घरी पोहोचली आणि तिने पटकन चार्जर लावत मोबाईल ऑन केला. मोबाईल ताबडतोब चालू झाला. संपूर्णपणे नॉर्मल. बॅटरी पण 70%. तिला आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये. सकाळी ऑफिसमध्ये श्रेया हातात एक फाईल घेऊन संजयच्या टेबलजवळ पोहोचली. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखाच उत्साह होता. तोच उत्साह जो तिला एखादा व्हायरल व्हिडिओ बनवायची संधी मिळाली की जाणवत असे. अरे ऐक ना, काल रात्री एक जबरदस्त गोष्ट घडली. संजयनं सामान्य स्वरातच विचारलं. पुन्हा काही ड्रामा का?
ड्रामा नाही रे, त्याला कंटेंट बोलतात. कंटेंट. अरे काल रात्री रस्त्याच्या कडेला एक छोटा मुलगा उभा होता, एकटाच, घाबरा घुबरा. मी त्याच्या जवळ गेले आणि वाटलं, अरे ही तर परफेक्ट मुमेंट आहे. पटकन कॅमेरा ऑन केला, पण मोबाईलनेच धोका दिला. त्याच्या इमोशन्स रेकॉर्ड करायची संधीच मिळाली नाही. हा मोबाईलच बेकार आहे यार. विचार करते यूट्यूबच्या पुढच्या पेमेंटमधून अजून 2 आयफोन घ्यावे, म्हणजे असले मोमेंट्स पुन्हा मिस होणार नाहीत. संजयने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. म्हणजे तू तिथे मदतीसाठी नाही तर व्हिडिओ बनवायला थांबली होतीस? श्रेया थोडी नाराज झाली. अरे दोन्ही कारणांसाठी. कळलं? आजकाल कोण कॅमेरा ऑन न करता मदत करतो? सहानुभूतीचे व्हिडिओ सर्वात जास्त ट्रेंड होतात, बघितलं नाहीयेस का तू? लोक भिकाऱ्यांना पैसे देतानाचे व्हिडिओ बनवतात, वयस्कर लोकांना जेवण देतानाचे शूट करतात आणि लाखो लाईक्स घेतात. तेच मी करत होते. तुला सांगू का, जर त्या मुलाच्या आणि त्याच्या आईच्या भावना मी कॅप्चर केल्या असत्या आणि व्हिडिओवर इमोशनल म्युझिक टाकून अपलोड केलं असतं तर मिलियन व्ह्यूज, लाखो लाईक्स आणि हजारो कमेंट्स मिळाल्या असत्या. बोलताना ती हुरळून जात होती. संजयने हलकं स्मितहास्य केलं. श्रेया, याला मदत नाही, बिझनेस म्हणतात. बिझनेस? तो उपाशी फाटके कपडे घातलेला मुलगा आणि त्याची भीक मागणारी आई यांच्यासोबत मी बिझनेस करणार? अरे ते भिकारी मला काय देणार होते? आजवर मी अशा कितीतरी जणांना भीक घातलीय आणि त्याचे व्हिडिओ तू देखील पाहिले आहेस. खरं तर त्याच्या मदतीसाठीच मी थांबले होते. तिचा अहंकार पाहून तो सहज म्हणाला, मदतीसाठी थांबलेलीस? हं, कुठल्याही अपेक्षेशिवाय केली जाते ती असते मदत. केलेल्या मदतीच्या बदल्यात तुला काहीतरी हवं असेल तर त्याला बिझनेस म्हणतात आणि केलेल्या मदतीची जाणीव करून देणं हे असतात उपकार. ए बाबा, तुझी फिलॉसॉफी ना तुझ्याजवळच ठेव. आणि तसंही मी लोकांची मदत करते म्हणून पब्लिसिटी मिळाली आहे आणि सोशल मीडियावर फेमस झाली आहे. तू शिकू नकोस मला. तिचं बोलणं ऐकून तो किंचित हसला. श्रेया देखील काहीशी रागात तिथून जात आपल्या खुर्चीवर जाऊन बसली. पण आपल्या खुर्चीवर बसताच तिच्या चेहऱ्यावर कमालीचा आनंद पसरला होता. काय झालं ग? बाजूच्या खुर्चीवर बसलेल्या नीतानं विचारलं. तशी श्रेया म्हणाली, आपल्यावर जळणाऱ्यांना जास्त जळवायला भारी वाटतं ग. आज त्याची चांगलीच जिरवली बघ. श्रेया अगदी उत्साहानं सांगत होती. तशी नीता म्हणाली, जाऊ दे ग, हा घे, हा समोसा पटकन खा. आणि तिनं कागदात गुंडाळलेला समोसा तिच्या टेबलवर ठेवला.
वाव यार, तशी खूप भूक लागलेली, thank you. असं म्हणत कागदात गुंडाळलेला समोसा हातात घेत कागद टेबलवर टाकला. समोसा खाताना तिची नजर कागदावर गेली. एक फोटो दिसत होता. थोडं कुतूहलानं तो कागद हातात घेत नीट पाहिलं आणि ती सुन्नच झाली. समोसा बाजूला ठेवून ती कागदावरची बातमी नीट वाचू लागली. तसा तिचा पांढरा पडलेला प्रश्नार्थी चेहरा पाहून नीतानं विचारलं, काय झालं ग, इतकी का घाबरलीयस? हं, काही नाही, असं म्हणत तिनं तो कागद तसाच गुंडाळून बाजूला ठेवला आणि नीता तिथून जायची वाट पाहू लागली. समोसा खाताना नीताची बडबड सुरूच होती, पण श्रेयाचं मात्र लक्ष तिच्या बोलण्याकडे नव्हतं. थांबा, मी आपल्या दोघांसाठी कॉफी घेऊन येते, असं म्हणत नीता तिथून कॉफी मशीनकडे जाऊ लागली. तसं झटकन श्रेयानं तो कागद हातात घेऊन नीट पाहिलं. तिला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हे कसं शक्य आहे? टेबलवर ठेवलेला मोबाईल हातात घेत वर्तमानपत्रातील त्या बातमीचा सोर्स शोधायला तिने सुरुवात केली. ब्राउझिंग सुरू झालं आणि एका बातमीची लिंक दिसली. ती बातमी ओपन करताच एक फोटो तिच्यासमोर ओपन झाला. श्रेयाची भेदरलेली नजर स्क्रीनवर खेळलेली. बातमीचा मथळा वाचून ती हादरून गेली. मुलाच्या मृत्यूच्या धक्क्यानं आईचाही मृत्यू. आणि तिच्या अंगावर सरकन काटा आला. घाईघाईत तिनं पूर्ण बातमी वाचायला सुरुवात केली. एक 7 वर्षांचा मुलगा दुकानातून किरकोळ साहित्य घेऊन रस्ता ओलांडण्यासाठी उभा होता, पण चालत्या कारमध्ये रील बनवणाऱ्या मद्यधुंद युवकाचं आपल्या कारवरील नियंत्रण सुटलं आणि त्याने रस्त्याकडेला उभ्या त्या मुलाला चिरडलं. त्यात मुलाचा जागीच मृत्यू झाला. पण आपल्या मुलाच्या अपघाती मृत्यूची बातमी कळताच त्याच्या आईला हृदयविकाराचा झटका आला. त्यात आईचाही मृत्यू झाला. घटनेनं परिसरातील लोकांमध्ये अशा रील स्टार्सविषयी संतापाची लाट उसळली आहे. वर मायलेकरांचा फोटो होता. बातमी वाचून श्रेया थरारली. तिचं डोकं गरगरू लागलं आणि ती आपलं डोकं धरून खुर्चीत बसली. म्हणजे म्हणजे काल रात्री माझ्यासोबत जे घडलं ते? विचार करताना तिच्या अंगावर शहारा आला. श्रेयाच्या हातापायांना घाम फुटलेला. ती घटना कोणाला सांगण्याइतपत धाडसही तिच्यात राहिलं नव्हतं. तोच दोघींसाठी कॉफी घेऊन येणाऱ्या नीताला एका सहकाऱ्याचा धक्का लागला आणि तिच्या हातून कॉफीचा कप खाली पडला.
श्रेयाची नजर फरशीवर सांडलेल्या त्या कॉफीवरच स्थिरावली. फरशीवर कॉफी आता हळूहळू एका विशिष्ट आकारात पसरू लागली आणि फरशीवर पडलेल्या कॉफीमध्ये उमटणारी त्या मुलाची आकृती विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहू लागली. तोच निरागस चेहरा, तेच केविलवाणे भाव, पण यावेळी त्याच्या डोळ्यांत केवळ काळोख आणि वेदना होत्या. आणि इतक्यातच तिच्या कानावर कुण्या महिलेचा आवाज पडला. तुझ्या एका व्हिडिओसाठी माझं पोरगं माझ्यापासून दूर जावं म्हणून देवाकडे प्रार्थना करत होतीस ना? आणि कोणीतरी खांद्यावर हात ठेवला. श्रेयानं मागे वळून पाहिलं तर काल रात्रीची तीच महिला तिच्या मागे उभी रखरखत्या नजरेने पाहत होती. श्रेया भीतीनं जवळजवळ किंचाळतच बाजूला झाली. श्रेया, अगं घाबरायला काय झालं? समोर उभी नीता भेदरलेल्या श्रेयाकडे आश्चर्यानं पाहत होती. ऑफिसमधले सर्व सहकारी तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. श्रेयानं मनाशी पक्कं ठरवलं, त्या रस्त्यावरून पुन्हा कधीही जायचं नाही, काही झालं तरीही. आणि अनेक दिवस तसंच झालं. काम कितीही महत्वाचं असलं तरी ती त्या रस्त्यावरून न जाता दुसरा रस्ता घेत होती. हळूहळू ती घटना आता तिच्या मनातून पूर्णपणे निघून गेली होती. असंच एकदा फोनवर आपल्या मैत्रिणीशी बोलत ती घरी जायला निघाली. मिट्ट काळोखानं सारं काही व्यापून टाकलेलं. गाडीचा वेगही तसा सामान्यच होता. गाडी चालवताना तिचं संपूर्ण लक्ष आपल्या मैत्रिणीच्या बोलण्याकडे होतं. रात्रीचा अंधार चहूकडे पसरला होता. रस्त्यावर तुरळकच वाहने होती आणि त्या शांततेला तोडत श्रेया आपल्या चारचाकी गाडीने घराच्या दिशेने निघाली होती. तिच्या कानाला ब्लूटूथ इयरफोन लावलेला होता आणि फोनच्या दुसऱ्या बाजूला नीता होती. अगं, आपल्या कालच्या रीलवर 4000 पेक्षा जास्त लाईक्स आलेत आणि कमेंट्स बघितल्यास का? लोक तर म्हणतायत अजून अपलोड करा प्लीज. नीता उत्साहाने म्हणाली. त्यावर श्रेया हसली. हो ग, मला पण वाटलं नव्हतं की इतकं व्हायरल होईल, पण खरं सांगू का, त्या स्लो मोशन स्टेपमुळेच फॉर्म्युला लागला बघ. अगदी बरोबर बोललीस. आणि आपला ड्रेसिंग सेन्स पण भारी दिसतोय. कमेंट्समध्ये बघ ना, फॅशन क्वीन म्हणतायत आपल्याला.
नीता चिडवणाऱ्या सुरात म्हणाली. श्रेया गाडी चालवत हसत म्हणाली, ड्रेसिंग सेन्स ठीक आहे, पण तूच सांग, आपली रील कुठल्या एक्सप्लोर पेजवर गेलीये? 2 तासांत इतके व्ह्यूज आले. ती बोलत होती पण नीताचा आवाज येईना. हॅलो नीतू, अगं आवाज येत नाहीये. Hello hello Neetu. आणि ती फोन कट करणार इतक्यात पलीकडून कसलासा आवाज आला. काहीसा घोगरा आवाज, जसा दूरवरून येतोय. हॅलो नीता, हॅलो, असा काय आवाज येतोय? तशी नीता घोगऱ्या आवाजात म्हणाली.
श्रेया, श्रेया, मला माझ्या घरी सोडा, घरी सोडा.
तो आवाज ऐकून मात्र श्रेयाच्या काळजात अगदी धस्स झालं. झटकन तिनं ब्रेक दाबला. गाडी थांबवतच तिनं मोबाईल समोर धरून पाहिलं. फोन तर केव्हाच कट झाला होता. श्रेयाच्या काळजाची धडधड वाढली. मोबाईल बाजूच्या सीटवर ठेवणार तोच पुन्हा आवाज आला, मला माझ्या घरी सोड, घरी सोड. आवाज तिच्या ओळखीचा होता. क्षणात तिच्या घशाला कोरड पडली. आवंढा गिळतच खिडकीतून बाहेर पाहिलं. तसा अंगावर सरसरून काटा आला. तिची कार त्याच ठिकाणी उभी होती जिथं त्या मुलाचा अपघात झालेला. भीतीनं डोळे पांढरे व्हायची वेळ आली. मी इकडे आलीच कशी? विचार करत झटकन गाडी स्टार्ट करू लागली, पण गाडी सुरू होईना. स्टार्टरचा घरघर आवाज रात्रीच्या त्या भयान निरव शांततेत एकसारखा घुमत होता. तिचे भेदरलेले डोळे आजूबाजूच्या परिसराचा वेध घेत असले तरी हात मात्र एकसारखी किल्ली फिरवून गाडी सुरू करण्याचा अतोनात प्रयत्न करत होते. हृदय अक्षरशः काही मैल धावत आल्यासारखं धडधडत होतं. ती आता रडकुंडीला आलेली. राहून राहून तिची नजर रस्त्याच्या त्याच ठिकाणी जात होती जिथं तिनं त्या मुलाला सर्वात आधी उभं पाहिलेलं. आणि गाडी सुरू झाली. डोळे विस्फारून तिनं चावीकडे पाहिलं आणि क्षणाचाही विलंब न करता गाडी गिअरमध्ये टाकून सुसाट वेगाने तिथून निघाली. एव्हाना तिच्या डोळ्यांतून पाणी येऊ लागलेलं. तिनं गाडीचा वेग चांगलाच वाढवलेला.
दोन्ही बाजूच्या आरशांमधून तिनं मागे पाहिलं, पण सारा परिसर अगदी निर्मनुष्य होता. रिअर व्ह्यू मिररमधून मागे पाहिलं, पण गाडीत ती एकटीच होती. मैत्रिणीचा कॉल पुन्हा आला, पण आता कॉल रिसीव्ह करायची तिची अजिबात इच्छा नव्हती. आता सगळ्यात आधी घरी पोहोचणं तिच्यासाठी महत्त्वाचं होतं. ती गाडीचा वेग वाढवतच राहिली. त्या ठिकाणापासून बरंच अंतर कापून ती पुढे आली असावी तसा तिने सुटकेचा निश्वास टाकला. चेहऱ्यावरचा तणाव थोडा कमी झाला. वाढलेला श्वासही काहीसा सुरळीत झाला. तिचे डोळे हेडलाईटच्या प्रकाशात दिसणाऱ्या त्या काळ्या कुट्ट रस्त्यावरच स्थिरावलेले. बरंच अंतर कापून ती आता पुढे आलेली. रस्त्यावरून जाणारे काही लोक आणि गाड्या दिसताच तिला किंचितसं हायसं वाटलं. आता सारं काही सामान्य होतं. धोका टळला होता, कारण ती आता आपल्या घराच्या रस्त्यावरच होती. काही वेळानंतर ती आपल्या घराजवळ पोहोचली. घरासमोर गाडी उभी करून तिनं सुटकेचा श्वास घेतला. चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटले. क्षणभर डोळे मिटून तिनं देवाचे आभार मानले. हृदय अजूनही भीतीनं तसंच धडधडत होतं, पण आता भीती कमी झालेली. तिच्या कपाळावर घामाचे थेंब जमलेले, पण तिच्या चेहऱ्यावर किंचित हसू झळकत होतं. जणू मृत्यूच्या तोंडातून सुखरूप बाहेर पडली होती. तिने डोळे उघडले. सगळं काही सामान्य होतं. तिनं गाडीचं दार उघडण्यासाठी हात पुढे केला आणि त्याच वेळी तिची नजर खिडकीच्या बाहेर गेली. ती आपल्या घरासमोर नव्हे, तर रात्रीच्या काळोखात त्याच मोडकळीस आलेल्या घरासमोर रस्त्यावर उभी होती. त्या घराचा बंद दरवाजा हळुवारपणे उघडत असल्याचं पाहून श्रेयाचं अंग शहारलं. थरथरत्या हातानं ती गाडी सुरू करण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागली, पण गाडी काही केल्या सुरू होईना. एव्हाना तो दरवाजा अर्धवट उघडला आणि त्या अर्धवट उघड्या दरवाजातून दिसणारी उभी त्या मुलाची आई श्रेयाकडे रखरखत्या नजरेनं पाहू लागली. श्रेयाचं काळीज धडधडू लागलं. दरदरून घाम फुटला. तिला काही करून इथून बाहेर पडायचं होतं, पण ती महिला झपाझप पावलं टाकत तिच्या दिशेने येऊ लागली. तोच श्रेयाची गाडी स्टार्ट झाली आणि गाडी गिअरमध्ये टाकणार इतक्यात पाठीमागून एक आवाज तिच्या कानावर पडला.
माझं घर आलय, घर आलय, घर आलय.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.